हॅलो एव्हरीवन, मी जाधव प्रियंका देवदत्त. म, माझी दहावी औराद शहाजानी येथे झालेली आहे. अ, मला टेन्थ बोर्ड्समध्ये हंड्रेड पर्सेंटेज होते. मी सध्या माझ्या जे ईच्या तयारीसाठी D C P academy येथे शिकत आहे. येथे आम्हाला best study material, best teachers व बेस्ट गायडन्स व त्याचबरोबर बेस्ट टेस्टिंग पॅटर्नसुद्धा मिळत आहे. याच्या मदतीने आमची जे जे ईची तयारी खूप छान प्रकारे होते. अ, येथे आम्हाला परफेक्ट गायडन्स मिळत आहे. अ, जर कधी आम्हाला अभ्यासामध्ये कधी खचून गेल्यासारखे वाटत असेल किंवा अभ्यास करण्यामध्ये डिमोटिवेशन फील होत असेल, तर रेग्युलरली आम्हाला मोटिवेट करण्यासाठी टीचर्स सदैव अ, असतात. यावरून मला विश्वास होतो की मी माझ्या जे ईच्या तयारीमध्ये खूप छान परफॉर्मन्स देणार व त्याचबरोबर ॲडव्हान्ससाठी क्वालिफायसुद्धा होणार. म्हणून जर तुम्हालाही तुमचे ड्रीम कॉलेज गाठवायचे असेल किंवा तुमचे स्वप्न मिळवायचे असेल, तर अ, तुम्ही तुम्हीसुद्धा D C P academy join करा. Thank you.